नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता भालेकर परब. आपण पाहत आहे saam tv news. सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा नववा दिवस आहे. थोड्या वेळामध्ये सकाळी दहा वाजता जरांगे पाटील पत्रकार परिषद घेणार आहेत आणि त्यामध्ये ते काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान डॉक्टरांच्या पथकानं नुकतीच जरांगे यांची तपासणी केली आहे. यावेळी पथकानं त्यांचं बीपी, शुगर आणि इतर तपासण्या सुद्धा केल्या आहेत. त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे, त्यामध्ये सुधारणा होत आहेत असं डॉक्टरांनी म्हटलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळंके यांच्याकडून. काय अधिकची माहिती आहे? मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा नववा दिवस आहे आणि ते आता दहा वाजता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संवाद सुद्धा साधणार आहेत.
हा, आपण बघू शकतो की मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज नववा दिवस आहे. नऊ दिवसापासून त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे आणि या उपोषणादरम्यान मनोज जरांगे पाटील यांना शासनाचं शिष्टमंडळ भेटण्यासाठी आलेलं होतं आणि त्या शासनाच्या शिष्टमंडळाला मनोज जरांगे पाटील यांनी ज्या सहा प्रमुख मागण्या टाकल्या होत्या, ज्यामध्ये सगळे सोयऱ्याचा शब्द कायद्याने कायद्यात अंमलबजावणी करण्यात यावी, अधिवेशनात मागासवर्गीय आयोगाचा जो कायदा पारित करणार आहे त्या कायदा काय असणार आहे की ते ते त्यांनी आंदोलकांना सांगावं, नोंदी सापडलेल्या सत्तावन्न लाख मराठा कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात यावी, अशा प्रकारच्या ह्या सहा मागण्या मनोज जरांगे पाटील यांनी शासनासमोर नव्याने ठेवलेल्या होत्या. त्यामध्ये सगळे सोयऱ्या हा शब्द कायम ठेवा म्हणून या भूमिकेवर मनोज जरांगे आजही ठाम आहे आणि त्यांची आंदोलनाची भूमिका आजही ठाम आहे. आज ही शासनाचं शिष्टमंडळ येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मात्र अद्यापपर्यंत शासनाकडून तशी कोणतीही माहिती आता अद्यापपर्यंत दिलेली नाहीये. मात्र मनोज जरांगे पाटील आता साडेदहा वाजता आपली भूमिका पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपली भूमिका स्पष्ट करणार आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.